वरती ठेव, वरती वरती कशा
कुठं चालले रे आवरा? कुर्त्या बिर्त्या घालू लग्नाला नाही चालला कोणच्या?
हल्दीला चाललो, हल्दीला.
हल्दीला कोणच्या आवऱ्या सकाळी हल्दीला चालले? घेतल्या सकाळी सकाळी भाकरी करायला आज. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातला सगळा चांगला इच्छा पूर्ण होऊ दे तशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे एक डिसेंबर आणि आज वार आहे सोमवार. आणि मी आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, जर आजच्या दिवसभरामध्ये जे काही होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कालचा व्हिडिओ ना खूप जास्त मोठा झालेला होता. आणि काल जो मी व्हिडिओ शूट केला ना तो व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला होता आणि बऱ्याचशा क्लिप अजून तुमच्यासोबत मला शेअर करायच्या आहेत त्याच्यातल्या. तर बरंच आजच्या ब्लॉगमध्ये ते मी अटॅच करते, या व्हिडिओच्या पुढे आता मी अटॅच करते. आणि छान असा आजचा दिवससुद्धा तुम्ही एन्जॉय करा, कारण की वर्षाचा शेवटच्या महिन्याचा पहिला दिवस आहे आज आणि एक एकतीस दिवसामध्ये हे वर्ष संपणार आहे. तर चला या महिन्याभरामध्ये सुद्धा आपण काहीतरी नवीन गोष्टी करण्याचा किंवा नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करू. ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि मला असाच भरभरून प्रेम द्या. हम्म. एकदम भारी लागले.
कांदा
ए सोनूला पण दे.
सोडू नका. वरती ठेव, वरती वरती कशा
हम्म. तू खा आता.
ते नाही खाणार, उलट खाणार.
पप्पाला पण ठेवा, पप्पा येतील आता. चला आता मी जाईन प्लांटवरती, मग तुमचे दादा येतील घरी आणि मग दादा नाश्ता करतो. ए बाबू काय तुला पुरी देस एक टाक, त्याला पुरी टाक, एक टाक पुरी, टाक बाकी टाक. या म्हणजे पाणीपुरी खायला, शेवपुरी खायला ते टाक आता, देस रे त्याला एक पुरी. जबरदस्ती नाही, तू सकाळच्या आठला घराच्या बाहेर गेला तर रातचे नऊ वाजता तरी घरा यायचा, रातच्या बारा आणि तेरा तू घरा यायचं. कशी तुझी बॉडी वर कवरा पण घालला तरी लवकर येत जा घरा.
आयच्या पकडा गेला.
म्हणजे कपड्यांचं डे नाईट ड्युटी चालली का?
ब्रँडेड कपडे घालून फ्युचर होणार का तुझा?
हम्म.
हां करते. हां, दहा हजार रुपयाच्या पोऱ्याने स्केटिंग घेतली, बोलते मी व्हिडिओ शूट करीन बोलते. धूल खाता धूल स्केटिंग दहा हजार रुपयाची. दहा हजार रुपयाच्या घरामध्ये एक सोफा आला असता नाही तर अलमारी आली असती, पण या पोरांना कोण सांगेल?
सोपा आणले कोणी? हा हा मग.
सोफा पण तुम्ही आणले जे, मी कुठे सांगता मी नाही आणले म्हणून. आमच्या मोनीचं कसं माहिती का, कपड्यांचा त्याला जाम शौक, कपडे शूज जाम शौक पोऱ्याला. ठीक आहे चला, त्याच्या तो कपडे पण घेते मी. आम्ही तर काय पैसे देत नाही कपडे वगैरे घ्यायला, फक्त बड्डे असल्यावरती पैसे देते मी. अशा पोरे देणार आहे बाबा त्याला एक एक बी त्याचा भरला नाही. फक्त ब बड्डे असला ना पोरांचा की तेव्हाच कपड्यांना वगैरे पैसे देतो, नाही तर असा मग वर्षभर त्यावेळी त्यांच्या ते कमाईतूनच घेतात. चला आता असो, मी जातो आता प्लांटवर. दादा तुमचा जाम शिवा देईल तिकडच्या बाई जेली असून येणे. चला भेटते नंतर आता डायरेक्ट. आणि दुपारचं आता मच्छी बिच्छी यांना आहे जेवायला.
ला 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 ला.
आता आमच्यासाठी फक्त खिचडी भात बनवून गरम गरम आल्यावरती. ओके चलो. आणि चिन्मय आमचं स्पीड बघा थोडा खायचं, जसं काही भेटलात नाही खायला. हे तो टावेल पण घेऊन ठेवले जवळच शंभर पुस्तकं आवडी सर्दी झाली त्याला. तुला सगळं थंडा पियाचा नाही, तू चोरून चोरून थंडा पितो द्या. जिरा सोडा थम्सअप. पोऱ्याला बिलकुल थंडी वस्तू जमत नाही आहे, लगेच त्याला ॲलर्जी होते. पण पोऱ्या काय करते माहिती का, घरात नसलं ना मी का जाऊन दुकानावर जेवण त्याला पित्त गपचूप गपचूप.
A few moments later.
मंडळी आता घेतले मस्त खिचडी भात बनवायला. चला या मंडळी जेवायला मस्त आज खिचडी भात बनवले. हे कसं लागते, बरं लागते?
मस्त मस्त,
तुम्ही सुरुवात केली ना जेवायला म्हणून तुम्हाला विसरला.
भारी मस्त.
गरम गरम चांगलाच लागतो ना तो.
हम्म.
चिऊ नाक कसं बरं आहे का का गलतेच अजून? चिन्मय पण व्हेज जेवतो, बोलते नको मच्छी आता. आणि चिन्मयला आमच्या काही एवढी मच्छी आवडत नाही, चिकन बिकन असलं तर खाते तो, पण सुका चिकन लागते त्याला मम्मीच्या सारखं. मग तिकडे बघ आता तो खाऊन पिऊन झाले, पण आता आमचं जेवण बघून त्याला हुरहुरी सुटले तिकडच्या. चावम्याव चावम्याव चालू होते त्याचा. आता तुम्ही पण जेवायला यायची. मी किती वाजलं
अकरा.
बापा, आज जेवायला टाईम झाला. जेवायला टाईम झाला म्हणजे नाश्ता आणलेला ना, नाश्ता केला आणि मग मी गेली प्लांटवर. तिकडनं मी दहा वाजता आली. बरं खिचडी भात बनवायचा आहे तर तो गरम गरमच चांगला लागेल, थंड झाल्यावर काही चव लागत नाही. तर मग जेवायच्या टायमालाच बनवू. आता घेतला मस्त जेवायला. मोनिश जेवून झोपायला पण गेला, कारण की तो सकाळी उठून कामाला जाईल त्याच्यामुळं. तर तो काय वस्तीला राहिला नाही, लगेच आला तो. मुलं नको तिकडच्या तेवढ्या सकाळी बोलते उठून कामावर जायला लागेल, हायवेच्या बोलते जाम थंडी लागेल, म्हणून तो आला घरी. आणि इथून इथून कसं जवळ पडते ना त्याला, सावधवरून जाम लांब पडलं असतं आणि एकदम सकाळी लवकर निघायला लागलं असता. मग एकदा थंडी लागतं पक्की, कापड भरलं असतं त्याला गाडीवर सकाळीच.
तर आता तो जेवून झोपले ना. चिन्मयने आमच्या आज तो सकाळपासून टावेल काही ठेवला नाही बाबा खांद्यावरशी, तो खांद्यावरच आहे त्याच्या, सर्दी झाली म्हणून. उद्या कामाला जाल तेव्हा तो टावेल डायरेक्ट कपडे धुवायच्या मशीनीने जाईल धुवायला, तोपर्यंत त्याच्या खांद्यावर राहून देतो. चला आता या जेवायला टाईम पण जाम झाले, जेवतो. जेवल्यानंतर मग सगळं आवरते, त्याच्यानंतर मग मला व्हिडिओ एडिट करायची आहे आणि मग बघू जसं होईल तर तुमच्यासोबत शेअर करतो मी. तर या आता जेवायला तुम्ही पण मस्त खिचडी भात बनवले आमच्या ते आज.
The next day.
मंडळी घेतला सकाळी सकाळी भाकरी करायला आज. चला आता भाकरी झाल्या का लगे मोनिशला उठवत आहो. पाणी बिणी तापून ठेवले त्याला आंघोळ करायला. आणि आज टिफिनला बनवले पनीर भुर्जी. सकाळी सकाळी चालल्या गावामध्ये दुकानावर, कारण का दूध नव्हता आणला रात्री ना. आता मनीषला कामावर जायचंय तर दूध नाही, त्याला बनाना शेक बनवून द्यायचंय. दूध आणि चहामध्ये खायला बिस्किट गाठे पाहिजे. ओके, आता सामान घेऊन आली. मनीषला आता उठवते, अंडे बॉईल करत ठेवते. काय काय छोन्या, छोटा बाबू झाले का? छोटा बाबू झाले तू? छोटी पोली झाले तू आज? छोटूची बाबू आहे हा, म्हणूनच झोपले दादाच्या जवळ. बघ कसं झोपले. चिन्मय आज लवकर उठले. चिन्मयला जरा सर्दी पक्की झाली, त्याच्यामुळे त्याला श्वास घ्यायला त्रास होता. तर आता डॉक्टरचा दवाखाना कवा उचकेल त्याची वाट बघतो तो. आता आता इथे बनवले मस्त बनाना शेक मोनिशला. इथं पनीर भुर्जी बनवले, कारण का सोमवार म्हणून शा. आता मोनिश पण गेला कामावरती. आता हा रेडी होऊन कुठं चाललाय काय माहिती, कुर्त्या बिर्त्या घालून एकदम ड्रेसिंग मारून पोऱ्या काय झाले तर <laughs> बोलता हलदिल चाललो, यो कोणत्या हलदिल झाले सकाळीच. तर आता भाकऱ्या भाजी बिजी सगळं बनवून झाले आणि आता घरांची जी काय क्लिनिंगची कामं आहेत ती करून घेत आहोत. मला दळण काढायचे काही पण करून, कारण की पीठ संपले आणि मग संध्याकाळी भाकरी भुजाचं वांदं होतील. चक्कीन पण जेवून जायला लागेल दळण. कुठं चालले रे आवरा? कुर्त्या बिरत्या घाल हल्दीला कोणच्या आवऱ्या सगळे हल्दीला चालले?
हल्दीला घालू, हल्दीला. हम्म.
ग ठाण्याला चालला असेल तर गजरा घेऊन येशील का मला?
चालेल नंतर.
मला व्हिडिओ कॉल कर तिथल्या कोणते घ्यायचे द्या का?
हम्म.
ना तू चालले का यावर टाकडं होऊन जा. तू काय असे बसले? दादाने तुला नेला नाही का बाबू? काय रे सोना, इथं बघ बाहेर कसं बसले बघा, तो गेला तर. अ छोन्या, तुला दादा नाही घेऊन गेला?
तर दादा मेला तो घेऊन जात नाही मला, फसवतो नुसतं मला. सांगते तुला मी हल्दीला घेऊन जाईन, सोनू तुला मी हल्दीला घेऊन जाईन, मस्त बोलते दाल मंदी खायला गेला एक तर सोडून जा मला. आज जरी मेला तो जाऊन दे.
चल ये, चला घरात चला. आता आल्यावर टेरेसवरती आणि आवरा ऊन आहे ना क म्हणजे तो डोळ्यावर असं नाही घेऊ शकत डायरेक्ट, डोळे असे ऑटोमॅटिकली मिटतात. ह्या बाजूला बघितलं ना ह्या बाजूला की बघूच नाही शकत, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. कालच्या व्हिडिओला एका दादांची कॉमेंट होती की ताई टेरेस एकदम स- साफसफाई करून घ्या सगळी घरात असल्यावर आणि मस्त रंग लावा. तर दादा हो, आमचा तोच विषय सुरू होता. अं, काल आम्ही चौघे पण बसलेलो ना संध्याकाळी तेव्हा, का बरं आपण टेरेसवरती थोडंसं साफसफाई करूयात. आणि आमच्या टेरेसवरून ना आता गळ्याचं पण सुरू झालं आहे, म्हणजे दोन हजार तीनला सुरू केलेलं, दोन हजार चारला हे बांधकाम कंप्लीट झालं आहे, दोन हजार चार पाचच्या दरम्यान ते कंप्लीट झालं आहे. आणि तेव्हापासून आपलं हे टेरेस ओपनच आहे, आपण नाही पत्र टाकली काही नाही केलं. म्हणजे या लाद्या आहेत ना, ह्या लाद्या बसवलेल्या, पण आता या वर्षी थोडं आता गळायचं सुरू झालं आहे टेरेसवरून. तर आम्ही तोच म्हणजे आमचं डिस्कशन चालू होतं काल, आम्ही चौघं पण एकत्र बसून बोलत होतो. असं मुलं असली ना घरामध्ये की मुलांच्या सोबत आम्ही बोलत असतो, कारण की पोरांना पण काही काही गोष्टी समजल्या पाहिजेत असं. तर तेच आमचा विचार म्हणजे विषय सुरू होता की आपण टेरेस एकदम स्वच्छ करूयात आणि त्याच्यानंतर सिमेंट वगैरे बरं आणून लिपाई करून घेऊया त्याची. बघू मग पाव पावसाळ्यामध्ये पाणी गळतं का नाही ते तुमच्यासोबत सगळं तर शेअर करणारच आहे. तर दादांना पण म्हणजे दादा बोलले तर आज जर वेळ भेटला तर आजच थोडं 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 क्लीन करायला सुरुवात करूया आणि मस्त रंग वगैरे लावूयात. असं आमचं कालच डिस्कशन सुरू होतं आणि एका दादांची छान कॉमेंट आली त्याच्यावर की ताई तुम्ही टेरेस सगळेजण घरात असल्यावरती साफसफाई करा टेरेसवर आणि रंग लावा. तर दादा हो, लवकरच ते तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्ही सुद्धा मला तुमच्या तुमची ताई समजता, तुमची बहीण समजता आणि मग तुम्हाला सुद्धा असं वाटतं की हा ताईच्या घरात हे चांगलं झालं पाहिजे, ताईच्या घरात ते चांगलं झालं पाहिजे. तर खरंच हे सगळं तुमचे मॅसेज वाचून खूप भारी वाटतं, खूप खूप भारी वाटतं. तर thank you so much, असा सगळ्यांनी सपोर्ट करा. चला आता मी दळण काढून घेते. मंडळी या आता तुम्ही पण जेवायला, बरोबर पावणे तीन वाजलेत आणि आता जेवायला घेतले. मंडळी आता सगळ्यांच्या आमच्या जेवणा बिवणं आवरल्या ना, जरासा डोका दुखतं काही जाम, डोका पण जाम दुखतं ना, असा काही वेगळाच करतं आज मला. त्याच्यामुळे दुपार दुपारी जो व्हिडिओ शूट केला त्याच्यानंतर मी काही व्हिडिओ शूटच केला नाही, जरासा आरामच केला आज, कारण का जरा तब्येत डाऊन डाऊन जर का वाटते, एकदम जोशामध्ये एनर्जी आली ती दुपारपासून जरासा डाऊन वाटते तब्येत. चला असो, जे काही व्हिडिओ आता शूट झाला आहे ना तोच तुम्हाला मी उद्या देईन. मग उद्या छान असा ब्लॉग शूट करेन, कारण की दुपारी जी मी गावात गेली दळण वगैरे घेऊन, त्याच्यानंतर का मी आल्यावर जास्त काही व्हिडिओ शूटच नाही केला, कारण का आरामच केला जरा. बरं जाऊ दे, चला अकरा बारा मिनटाचा काहीतरी व्हिडिओ शूट झालेला तोच बरं तुम्हाला देते मी. तर उद्या मस्त एक फ्रेश व्हिडिओ पण येईल तुम्हाला. तर चला आता ब्लॉगचं करतो मी एंड. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.